SPEED NEWS BHARAT मध्ये आपल्या सर्व दर्शकांचं स्वागत आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराकडून सुगंधित तंबाखू तस्करांवर कडक कारवाई. भंडारा जिल्ह्यातील तरुण पिढी तंबाखूच्या व्यसनाच्या विळख्यात अडकली असून परिसरात मोठ्या प्रमाणात तंबाखूची तस्करी होत असल्याने भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्हा परिसरात तंबाखू तस्करांवर कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस निरीक्षक नितीन चिंचोडकर यांना सुगंधित तंबाखूची गुप्त माहिती मिळाली. कारवाई करण्याचे निर्देश दिले. गोपनीय माहितीच्या आधारे अड्याळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत निशांत गिरधर नखाते, वय वर्ष एकोणीस वर्ष, राहणार चिंचाळ यांच्या घरी सुगंधित तंबाखू विक्री होत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी एकोणीस वर्षीय निशांत गिरधर याला अटक करून त्यांच्याकडून वीस हजार रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू जप्त केला. त्यांच्याकडून छप्पन हजार आठशे पन्नास रुपये जे बेकायदेशीरपणे विकण्याच्या उद्देशाने ठेवले होते ते सुद्धा जप्त केले. या प्रकरणी आरोपीकडे चौकशी केली असता सुगंधित तंबाखू संदीप विलास कावळे यांच्या नावाचे असल्याचे समोर आले आहे. दोन्ही आरोपी विरुद्ध अड्याळ पोलीस ठाण्या कलम कायद्यानुसार अन्न सुरक्षा व मानके कायद्या कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस बी एन एस प्रमाणे विविध अन्य गुन्हे दाखल करण्यात आले आहे. गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपासात.
SPEED NEWS BHARAT.